माझं नाव विठ्ठल मगर. मी प्रॉपर कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथनं मी व्यक्ती आहे. मित्रांनो, रियांश मल्टीट्रेड ही कंपनी संगमनेरवरनं आहे. कंपनीचे CMD mister Madhukar Jadhav ह्या व्यक्तींनी 16 वर्ष हेल्थमध्ये रिसर्च करून आयुर्वेदामध्ये Riyansh Amrit Juice नावाचं हे जे प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे, या प्रोडक्टच्या माध्यमातून आज भारतातल्या 20 राज्यापर्यंत हे प्रोडक्ट उपलब्ध झालेलं आहे. आणि या Riyansh Amrit Juiceच्या माध्यमातून आज 600+ मानवी आजारावरती काम करणारं हे Riyansh Amrit Juice आहे. आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये हे जे वाई बाजार आहे, या वाई बाजारमध्ये जवळपास 100पेक्षा जास्त आजारावरती लोकांनी याचे रिझल्ट घेतलेले आहेत. मग फर्स्ट स्टेजचे cancer, BP, sugar, paralysis, psoriasis, kidney stone, joint pain, दमा, स्त्री पुरुषांचे गुप्त आजार, अशा वेगवेगळ्या असंख्य आजारावरती हे रिया.